आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार, त्यामुळे आज ठरवले होते की बाणेश्वर मंदिरात जायचे. बाणेश्वर मंदिर हे पांडव निर्मित असून तेथे पांडवांनी अज्ञातवासात असताना वास्तव केलेले आहे अशी आख्यायिका आहे. पांडवांनी येथे बाणेश्वराची स्थापना केलेली असून येथे शिवाबरोबर शक्ती म्हणजेच गंगेचाही उगम असून बाराही महिने शिवशक्तीचा आशीर्वादाचा स्रोत वाहत असतो. पुरातत्व खात्याच्या मतानुसार बाणेश्वर हे मंदिर इसवी सन पूर्व बाराशे सालातील असून ही विरगळ अंदाजे इसवी सन पूर्व बाराव्या शतकातील आहेत. हे शिव शिवालेख येथे वसलेल्या राज्यकर्त्यांचे असून त्यांनाच विरगळ असे संबोधले जाते. आज श्रावणातील शेवटचा सोमवार आणि बैलपोळा होता, त्यानिमित्ताने अतिशय सुरेख अशी सजावट बाणेश्वर मंदिरात करण्यात आली होती. आज शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे बाणेश्वराच्या मंदिरामध्ये आरतीची लगबग चालू होती. दररोज आरती सात वाजून वीस मिनिटाला असते आणि मंत्रमुग्ध असं वातावरण असतं. पण आज श्रावणातील शेवटचा सोमवार असल्यामुळे सर्व भाविक भक्त आतुरतेने वाट पाहत होते ती आरतीची. आरती झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाची उत्तम सोय ही ट्रस्टतर्फे करण्यात आली होती. अतिशय सुरेख असा महाप्रसाद घेतल्यानंतर अखंड ज्योतीचे दर्शन घेतले आणि महादेवाच्या चरणी लीन होऊन प्रार्थना केली की अशीच सेवा माझ्या हातून घडू दे. हर हर महादेव.